नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, महाजनको मार्फत पारस येथे अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये अप्रेंटिस भरतीसाठी जे रिक्त जागा आहे त्याचा तपशील खालील प्रकारचा त्यांनी दिलेला आहे. यामध्ये मेकॅनिकल किंवा इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगसाठी एक एक रिक्त जागा आहे आणि मेकॅनिकल किंवा इलेक्ट्रिकल डिप्लोमासाठी एक एक रिक्त जागा आहे. अशा प्रकारे एकूण रिक्त जागांची संख्या जी आहे ही 4 आहे. यामध्ये जे शैक्षणिक पात्रता मागितलेली आहे त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की उमेदवाराचा मेकॅनिकल किंवा इलेक्ट्रिकलमध्ये इंजिनिअरिंग कंप्लीट असली पाहिजे किंवा इलेक्ट्रिकल किंवा मेकॅनिकलमध्ये तुमचा डिप्लोमा जर झाला असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. यामध्ये 2021 या वर्षामध्ये उत्तीर्ण झालेले उमेदवार पात्र आहे किंवा 2021च्या नंतरचे जे पासआउट उमेदवार आहे हे यासाठी पात्र आहे. जर तुमची डिग्री किंवा डिप्लोमा 2021च्या आधी जर तुम्ही पासआउट असाल तर अशा कंडिशनमध्ये तुम्ही यासाठी अप्लाय करू शकत नाहीत. यासाठी तुम्हाला अप्लिकेशनची जी प्रोसेस आहे ही थोडी वेगळी आहे. यामध्ये सुरुवातीला तुम्हाला MHRD NATS या पोर्टलवरती ऑनलाईन अर्ज करायचा आहे. यावरती MHRD NATS पोर्टलवरती बऱ्याच विद्यार्थ्यांचं अकाउंट नसतं, तर अशा कंडिशनमध्ये तुम्हाला सुरुवातीला तुमचं अकाउंट क्रिएट करायचं असतं. अकाउंट क्रिएट केल्यानंतर मित्रांनो तुमचं अकाउंट जे आहे हे अप्रुव्हल व्हायला 2 ते 3 दिवसाचा कालावधी लागतो. अकाउंट एकदा अप्रूव्ह झालं त्यानंतर जे आहे तुम्हाला त्या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तो ऑनलाईन अर्ज जो तुम्ही केला त्याची तुम्हाला प्रिंट सेव्ह करून घ्यायची आहे आणि त्याची जी प्रत आहे ऑनलाईन अप्लाय केल्याची ही तुम्हाला संबंधित कार्यालयात सादर करायची आहे. यासाठीचा कार्यालयाचा पत्ता त्यांनी दिलेला आहे. मुख्य अभियंता यांचं कार्यालय, औष्णिक विद्युत केंद्र पारस, तालुका बाळापूर, जिल्हा Akola 444209 या ठिकाणी जे आहे तुम्हाला मानव संसाधन विभागामध्ये सादर करायचे आहे. हे अर्ज जे आहे हे तुम्हाला वैयक्तिकरित्या म्हणजे स्वतः जाऊन सादर करायचे आहे. पोस्टाने अर्ज स्वीकारले जाणार नाही. यासोबत जेव्हा तुम्ही ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर कराल तर त्यासोबत जे पण आवश्यक ते कागदपत्र राहतात, जसे की मार्कशीटचे झेरॉक्स झाल्या, कास्ट सर्टिफिकेट असेल, डोमिसाईल असेल किंवा इतर जे पण तुमचे शैक्षणिक कागदपत्र आहे त्याच्या झेरॉक्स प्रती अर्जासोबत जे आहे तुम्हाला जोडून त्यांना द्यायच्या आहेत. 29 फेब्रुवारी 2024 जे आहे ही यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. यामध्ये जे आहे तुम्हाला अर्ज ऑफलाईन स्वरूपात सादर करणे गरजेचं आहे. पोस्टाने सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता असं पॉईंट नंबर 1 मध्ये त्यांनी दिलेलं आहे. तर तुम्हाची इच्छा असेल तर तुम्ही पोस्टाने करा, परंतु शक्य असेल तर स्वतः जाऊन तुम्ही हा अर्ज सादर करा. यानंतर जे आहे यामध्ये त्यांनी वयोमर्यादेची माहिती दिलेली आहे की 29 फेब्रुवारी 2024 रोजी तुमचं वय काउंट करण्यात आलेलं आहे. यामध्ये तुमचं वय कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 38 वर्ष असलं पाहिजे. यामध्ये तुमची जी निवड यादी आहे आणि प्रतीक्षा यादी जी आहे ही तयार करून जे आहे तुम्हाला ईमेलद्वारे पाठवली जाते. तर अशा प्रकारे ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या संदर्भात फॉर्म भरायचा असेल किंवा इतर काही अडचणी येत असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगू शकता. तसेच मित्रांनो, ही जाहिरात तुम्हाला डाउनलोड करायची असेल किंवा यासाठी ऑनलाईन अप्लाय करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनला आर्टिकलची लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.